नमस्कार, मी उज्ज्वला ढमढेरे. आज मी आपल्यासाठी सादर करत आहे माझी स्वरचित कविता शाळा सुटली पाटी फुटली. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये शाळेच्या खूप सुंदर आठवणी असतात आणि अशीच शाळेच्या आठवणी जागवणारी माझी ही कविता. शाळेमध्ये होती पाटी, शाळेमध्ये होती पाटी, पेन्सिलच आपली साथीला. शाळेमध्ये होती पाटी, पेन्सिलच आपली साथीला. सहजी सोपे होते सारे, सहजी सोपे होते सारे, डोळा निज असे रातीला. सहजी सोपे होते सारे, डोळा निज असे रातीला. दप्तराचे नव्हते ओझे, दप्तराचे नव्हते ओझे, नको वही पुस्तकाचे नाव. दप्तराचे नव्हते ओझे, नको वही पुस्तकाचे नाव. पाटी पेन्सिलच होती बरी, पाटी पेन्सिलच होती बरी, पुसता यायचे सारे घाव. पाटी पेन्सिलच होती बरी, पुसता यायचे सारे घाव. अभ्यास आपला साधासुधा, अभ्यास आपला साधासुधा, विषय नव्हतेच भारंभार. अभ्यास आपला साधासुधा, विषय नव्हतेच भारंभार. डोक्यावर ना कसलाच ताण, डोक्यावर ना कसलाच ताण, आणि नाही हृदयावर भार. डोक्यावर ना कसलाच ताण आणि नाही हृदयावर भार. मैदानात कितीही खेळा, मैदानात कितीही खेळा, अभ्यास मात्र वेळेवर करा. मैदानात कितीही खेळा, अभ्यास मात्र वेळेवर करा. गुरुजींची होती शिस्त कडक, गुरुजींची होती शिस्त कडक, पालकांनाही त्यांचा दरारा. गुरुजींची होती शिस्त कडक, पालकांना त्यांचा दरारा. शाळेच्या सारवल्या भिंती, शाळेच्या सारवल्या भिंती, भुईवर घातला शेणसडा. शाळेच्या सारवल्या भिंती, भुईवर घातला शेणसडा. त्या भिंतीवर फिरवीत हात, त्या भिंतीवर फिरवीत हात, जीवनात शिकलो नवा धडा. त्या भिंतीवर फिरवीत हात, जीवनात शिकलो नवा धडा. मैदानावर खो खो कबड्डी, मैदानावर खो खो कबड्डी, खेळता वाटे किती मजा. मैदानावर खो खो कबड्डी, खेळता वाटे किती मजा. पायी नव्हत्या चपला तरी, पायी नव्हत्या चपला तरी, नाही वाटली त्याची सजा. पायी नव्हत्या चपला तरी, नाही वाटली त्याची सजा. मैत्रिणींची हवीशी साथ, मैत्रिणींची हवीशी साथ, डब्यात चिव काऊचा घास. मैत्रिणींची हवीशी साथ, डब्यात चिव काऊचा घास. सर्वांनाच आवडत होता, सर्वांनाच आवडत होता, रोज मधल्या सुट्टीचा तास. सर्वांनाच आवडत होता रोज मधल्या सुट्टीचा तास. आनंदाचे सरले ते दिस, आनंदाचे सरले ते दिस, त्याची संगत आता कुठली. आनंदाचे सरले ते दिस, त्याची संगत आता कुठली. आठवणींचा ठेवत दरवळ, आठवणींचा ठेवत दरवळ, शाळा सुटली पाटी फुटली. आठवणींचा ठेवत दरवळ, शाळा सुटली पाटी फुटली. आनंदाचे सरले ते दिस, त्याची संगत आता कुठली. आठवणींचा ठेवत दरवळ, शाळा सुटली पाटी फुटली. शाळा सुटली पाटी फुटली. शाळा सुटली पाटी फुटली. जर आपल्याला माझी ही कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून माझं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.